या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. बघा, आज सात वाजेपर्यंत तृतीया तिथी होती. आज सात वाजून पाच मिनिटांनंतर चतुर्थी तिथी सुरू झालेली आहे. आज वार आहे गुरुवार. चतुर्थी तिथी सुरू झाली आहे जी उद्या नऊ वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत आहे. म्हणजे उद्या सकाळी नऊ वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत चतुर्थी तिथी आहे. पण सूर्याने ती ब बघितलेली आहे म्हणून उद्या नवरात्रीची चौथी माळ आहे हे समजलं. पण उद्या नऊ वाजेनंतर पंचमी तिथी सु सुरू होते आणि जी परवा म्हणजे शनिवारी बारा वाजेपर्यंत असणार आहे. या गोष्टींमुळे ना थोडंसं गोंधळ उडाला आहे. आता मी तुम्हाला थोडक्यात सांगते. उद्या सकाळी नऊ वाजेपर्यंत चतुर्थी तिथी असणार आहे, पण अर्थात ती सूर्याने पाहिली आहे तर आपल्याला दिवसभर ती धरली जाते. पण नऊ नंतर पंचमी तिथी पण सुरू होते. तर पंचमीचे जे काही उपाय आहेत मी तुम्हाला सांगितलेले आहेत, तर ते तुम्हाला उद्या दुपारनंतर केले तरी चालेल, नाहीतर सत्तावीस तारखेला दिवसभरात केले तरी चालेल. तुम्हाला समजलं असेल. आता उद्या आहे शुक्रवार आणि उद्या चौथी माळ आहे. बघा, शुक्रवार अतिशय महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी आपण माता लक्ष्मीची सेवा करत असतो आणि त्यातल्या त्यात नवरात्रीतलं शुक्रवार म्हटलं तर सोन्याहून पिवळं आणि दुग्ध शर्कराचा योग असल्यामुळे उद्या काय सेवा करायची आहे, देवीला काय अर्पण करायचं आहे त्याचीच आज माहिती देणार आहे. तर व्हिडिओ सगळा बघा. सगळ्यात आधी स ज्या काही माळी असतात, ज्या चौथ्या दिवसाची माळ आहे, जो काही नैवेद्य आहे ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. जो काही रंग आहे, हिरवा रंग उद्या तुम्हाला परिधान करायचा आहे. पण सेवा महत्त्वाची आहे. बऱ्याच वेळा कोणाचे ना काही कोणाचे ना काही काही ना काही सेवा चालू आहेत. मग आपल्या आईबाबांची दुर्गा सप्तशती पाठ चालू आहे, कुंकुमार्चनची कुंकुमार्चन चालू आहे, सिद्धकुंजिका स्तोत्र चालू आहे. प्रत्येक स्त्री बिचारी तिच्या तिच्या पद्धतीने सेवा करत असते. बघा, संसारिक आयुष्यात संसारिक जबाबदारी पडतो, वेळात वेळा काढ वेळात वेळ काढून आपण देवीची सेवा करतो. असं आपल्याला वाटतं ना की आपलं काम हे पहिलं. बघा, आपल्याला असं वाटत असतं की आपण एवढी सेवा करायला पाहिजे, ते तेवढी सेवा करायला पाहिजे, माझ्याकडून एवढं होत नाही. पण तुमचं काम हे पहिले तुमची सेवा आहे. तुम्ही तुमच्या कामाद्वारे सुद्धा सेवा करत असता. मग ते एखादं चांगलं कर्म, मग एखाद्याला ती मदत करणं असो, या गोष्टीसुद्धा आपण करत असतो आणि अर्थात ते सुद्धा आपलं काम आहे आणि तीसुद्धा आपली खूप मोठी सेवा घडत असते. फक्त पारायण करणं ही सेवा नाही. तुमचे कर्म, तुमच्या कर्माद्वारे जर कोणी कोणाचं चांगलं करत आहात किंवा त्याला निमित्त मात्र जरी तुम्ही असलात तरीसुद्धा ते खूप चांगलं कर्म आहे आणि खूप चांगली सेवा आहे. मग आता उद्या बऱ्याच घरात वैभवलक्ष्मीचं व्रत चालू आहे. आधीच सांगते, वैभवलक्ष्मीचं व्रत तुम्ही चालू आहे तर ते कंटिन्यू करावे. जर महिलांचे जे काही नऊ दिवसाचे उपवास असेल तर अर्थात त्याच्यामध्ये हा शुक्रवार धरता येणार नाही. पण काही महिलांचं असं असतं की ताई आम्ही आम्ही पण देवीची सेवा करत आहोत आणि हे शुक्रवारसुद्धा धरले जातात.
तर मग तुमची इच्छा असेल तर तुम्ही धरू शकता तुमच्या अकरा शुक्रवारमध्ये. आणि जर तुम्हाला वाटतं की एखादा शुक्रवार आपण वाढवाल केला तर काही बिड बिघडत नाही. आणि काय होतं ना, दिवाळीनंतर माहेर जायचं असतं, ती लगबग असते. आप आपली एखादी दोन शुक्रवार माहेरमध्येच जातात. मग असं आपलं असं असतं की दिवाळीच्या आधी सगळे व्रत वैकल्य झाले तरी हरकत नाही. बघा, जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही धरू शकता, नाहीतर तुम्ही नाही धरला त्या अकरामध्ये तरी चालेल, उद्या पण तुम्ही करू शकता. उद्या तुम्हाला महालक्ष्मी मातेची सेवा काय करायची बघा, तर आता बऱ्याच घरात कुंकुमार्चनची सेवा चालू असेल तर ती उद्या आवर्जून करायची आहे. त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टकम उद्या पठण करायचे आहे. दुर्गाष्टमीला तर आपण करणार आहोत, पण उद्या महालक्ष्मी अष्टकम प्रत्येक स्त्रीच्या घरात दिवसभरात कधी तर कधी ना कधी म्हणजे दिवसभरात कधी पण तुम्हाला पठण झालंच पाहिजे. तर आता बघा, घटस्थापना झाली आहे, देव वगैरे आपण हलवत नाही. माता लक्ष्मीची मूर्ती असेल, फोटो असेल तर तो पण हलवत नाही. पण जिथे तुम्ही ठेवला आहे नक्कीच देवीला तिथे तुम्ही दोन किंवा तीन लवंगाचं अर्चन करायचं आहे आणि सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. बघा, पहिली ओवी ते आठ ओव्यांपर्यंत महालक्ष्मी अष्टकम, त्याच्या नंतर काय येतं तर ते फुल फलश्रुती येते. मग जर तुम्ही सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणणार असेल तर कसं म्हणायचं, सुरुवातीचे पंधरा वेळा एक ते आठ ओव्यांपर्यंत म्हणायचं आणि सोळाव्या वेळा पूर्ण फलश्रुतीसहित म्हणायचं. म्हणजेच काय, फलश्रुती म्हणताना हात जोडायचं, सगळं पठण करायचं सोळाव्या वेळी आणि नंतर फलश्रुती म्हणायचं. मग उद्या महालक्ष्मी अष्टकमचं पठण तुमच्या घरात झालंच पाहिजे. उद्या देवीला तुम्ही कुठलाही दुधाचा पदार्थ, मग अगदी दूध साखरेचा नैवेद्य असेल, नाही तर मग खीर असेल, तुम्ही तांदळाची करा, रव्याची खीरा किंवा शेवयांची खीर करा, खव्याची सुद्धा खीर केली तरी तुम्ही ती आई देवीला, भवानी मातेला, तुम्ही महालक्ष्मीला अर्पण करू शकता. अर्थात आता कुंकुमार्चन तर करायचंच आहे, पण काय होतं ना, कुंकुमार्चन करताना आता खरं तर रोजच करायचं असतं, पण पंचमी, सप्तमी, अष्टमी, नवमी हे दिवस खूप महत्त्वाचे आहेत. पण त्यातल्या त्यात उद्या शुक्रवार आला आहे, मग शुक्रवार म्हटलं तर कुंकुमार्चन आलंच. तर तुम्हाला जर शक्य होईल अगदी तुम्ही महालक्ष्मी अष्टकम पठण करूनसुद्धा कुंकुमार्चन करू शकता, नाहीतर श्रीसूक्तसुद्धा एक वेळा पठण करून कुंकुमार्चन करू शकता. सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण करून तुम्ही एक वेळा कुंकुमार्चन करू शकता. माता लक्ष्मीला कमळ अतिशय प्रिय आहे. शक्य असेल तर कमळाचे एक फूल तुम्हाला भेटलं तर ते माता लक्ष्मीला अर्पण करू शकता. बघा, उद्या कमळगट्ट्याची माळ प्रत्येकाच्या घरात असेल, अगदी असेल तर सोन्याहून पिवळं नसेल तर मग साधी माळ घ्यायची आहे. पण कमळगट्ट्याची असेल, अगदी सत्तावीस मण्यांची असेल, चाळीस मण्यांची असेल, एकशे आठ मण्यांची असेल, काय करायचं आहे, माता लक्ष्मीचा जो लक्ष्मी गायत्री मंत्र आहे, ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, या मंत्राचाच तुम्ही सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्राचं पठण करू शकता. किंवा जी कमळगट्ट्याची माळ आहे त्या माळेवर आपण सत्तावीस किंवा चाळीस, एकशे आठ वेळा तुम्ही पठण करू शकता. या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. जर तुम्हाला तस ते करता येत नसेल तर तुम्ही कमलात्मक मंत्र आहे ते सुद्धा करू शकता किंवा ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः या मंत्राचा सुद्धा मंत्र जप करू शकता.
पण खरं सांगू का, शक्य असेल ना तर अकरा वेळा हे खूप खूप म्हणजे खूपच कमी होतं. तर तुम्हाला एकवीस वेळा, एकावन्न वेळा जो कमलात्मक मंत्र आहे, जो आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, त्याचं तुम्ही पठण करू शकता. आता कमलात्मक मंत्र आहे तो काय आहे बघा, ओम श्रीम श्रीम कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप आवर्जून करायचा आहे. आता बघा, माता भग माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा आवडते आणि ज्यांच्या घरात भगवान विष्णूंची सेवा केली जाते माता लक्ष्मी प्रसन्न करून घेण्यासाठी बऱ्याच गोष्टी असतात ज्या अर्पण केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. पण त्याच्या पलीकडे पण जेव्हा त्या घरात तिच्याबरोबर भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या घरात कशाचीच कधी कमी पडत नाही आणि त्या घरात निर्गुण स्वरूपात माता लक्ष्मी वास करत असते. मग आता भगवान विष्णूंची सेवा काही करणं शक्य नाही झालं तर एक वेळा व्यंकटेश स्तोत्र आवर्जून पठण करायचे आहे. अगदी नाही शक्य झालं तर विष्णू गायत्री मंत्र म्हणजेच कोणता, ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्राचा जप तुम्ही अकरा वेळा करा, सोळा वेळा करा, एकवीस वेळा करा, नाहीतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्र जप करायचा आहे. बघा, या नवरात्रीच्या कालावधीमध्ये देवीच्या नऊ रूपांची आपण पूजा करत असतो आणि शुक्रवार म्हटलं तर महालक्ष्मीची सेवा कर प्रत्येकाच्या घरात झालीच पाहिजे. थोडक्यात काय, तुम्हाला उद्या जेवढे जमतील तेवढा जास्तीत जास्त सेवा करायचं आहे. आता एका बैठकीत सेवा करा असं अजिबात नाही. उद्यासुद्धा तुम्हाला माता लक्ष्मीची जर तुम्ही सेवा करणार असेल तर थोडीशी सकाळी करा, थोडी संध्याकाळी करा आणि संध्याकाळी केलं तर अतिशय उत्तम. पण जर तुम्ही उशिरा येत असाल नऊ साडेनऊला तर तुम्ही पहाटे करून गेला तरी हरकत नाही. शेवटी देव हा फक्त भक्तीचा भुकेला आहे आणि अर्थात या दिवसात या नवरात्रीच्या कालावधीमध्ये कुठलीही सेवा, कुठलीही काही आपण जी सेवा असते, जे पण काही कर कार्य करत असते धार्मिक, तर त्याचं कर्मफळ आपल्याला शंभर पटीनं भेटत असतं, हजार पटीनं मिळत असतं. म्हणून ना सेवा करण्याच्या बाबतीत कंजूसपणा करायचा नाही. अर्थात मासिक धर्म असेल, सुतक विटाळ असेल तर मग अशा वेळेस तुम्ही श्रवण करू शकता किंवा यूट्यूबला लावून देऊ शकता. याला काहीच बंधन नाही. तुम्ही एखादा मंत्र जप ऐकण्याला किंवा कुठलंही बंधन नाही आहे, कुठलीही मर्यादा नाही, ते तुम्ही करू शकता. एवढंच आहे की आपल्या जीव असं होतं की कुठेतरी सुतक आहे, विटाळ आलं आहे, मी काही करू शकत नाही, ठीक आहे जाऊ द्या, पण तुम्ही मनातल्या मनात मंत्रजप करू शकता. मग आता माता लक्ष्मीची प्रार्थना करू शकता, तेवढं तर आपण करू शकतो. काही न करण्यापेक्षा काही केलं तरी चांगलं. तर एवढंच समजायचं की आपण काहीच नाही करत आहे तरी एवढं तरी आपण करू शकतो. तर चला आजच्यासाठी इतकं झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, काही प्रश्न असेल तर कमेंट करून नक्की विचारा. व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.